जुने बस स्थानक परिसरातील ट्रॅव्हल ग्रुपच्या वतीने Muharram निमित्त भाविकांकरता सरबत वाटपाचं आयोजन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आमदार sangramjagtap यांच्या प्रमुख उपस्थितीत या सरबत वाटपाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. Muharram निमित्त आयोजित या सरबत वाटप कार्यक्रमाप्रसंगी मुसा पठाण, जमील शेख, सद्दाम सय्यद, मारूफ सय्यद, साहिल पठाण, शंकर गर्जे, बाबा शेख, गिरीश वारखड, पंकज वाघ, नोमान सय्यद यांच्यासह गणेश उपाध्ये, महेंद्र उपाध्ये, प्रमोद मुत्था, बाली बांगरे, आशुतोष बाली, मोहसिन शेख यांच्यासह इतर मान्यवर आणि ट्रॅव्हल ग्रुपमधील सर्व सदस्य उपस्थित होते.
स्टँड परिसरामध्ये ट्रॅव्हल्स ग्रुपच्या वतीनं एक मोठा या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम आज या ट्रॅव्हल्स ग्रुप मित्र मंडळाच्या वतीनं केला गेला. मोईनभाई सत्कारवाले यांच्या स्मरणार्थ हा एक वेगळा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. खरं तर दरवर्षी Muharramच्या निमित्तानं वेगवेगळं अन्नदान वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला होत असताना शहरामध्ये पाहायला मिळतो. त्याच धर्तीवरती आज या परिसरामध्ये संपूर्ण ट्रॅव्हल्स ग्रुप यांनी देखील आज पुढाकार घेतला आणि एक अन्नदानाचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला गेलेला आहे. मनपूर्वक त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो व सर्वांना या Muharramच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो.
शहीद करबला की मोमिनो जब याद आती है, शहीद करबला की मोमिनो जब याद आती है, तड़प जाती है दुनिया खून के आंसू बहाती है। या हुसैन, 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 या हुसैन। या हुसैन, या हुसैन, या हुसैन, या हुसैन, या हुसैन, या हुसैन, या हुसैन। या हुसैन, या हुसैन, या हुसैन, या हुसैन। शाह अस्त हुसैन बादशाह अस्त हुसैन, शाह अस्त हुसैन बादशाह अस्त हुसैन, दीन अस्त हुसैन दी पनाह अस्त हुसैन।
दीन अस्त हुसैन दी पनाह अस्त हुसैन। सरदाद नदाद दस्त दर दस्त यजीद, सर हुए खुदा नमाज में आएगा तुझको तब नजर रूह खुदा नमाज में। पहले हुसैन की तरह सर को कटा नमाज में और कहे या हुसैन या हुसैन या हुसैन या हुसैन या हुसैन या हुसैन। या हुसैन या हुसैन या हुसैन या हुसैन या हुसैन या हुसैन या हुसैन।